नमस्कार, तुमचं स्वागत आहे TejAvi Vlogsमध्ये. लय आज इडली सांबार खायला मम्मींनी. सो आम्ही आता रेडी होत तिकडे जाऊ आणि आज काय काय होणार आहे ते आता आपण बघू. मस्त इडल्यांचा बेत केलेला आहे आज. इथे मस्त चटणी, ग्रीन सांबर, सांबर, हिरवी चटणी आणि इडली मस्त झाली आहे. रेवानी बनवलंय.
इडली दीदीने बनवली, सांबार चटणी मी बनवली आणि मी काय, मी भांडे घासले, आईने भांडे घासले.
आणि पुढची गुड्डी आल्यावर घासेल. मस्त रांगोळी काढली आत्याच्या घरी.
हा.
मस्त डेकोरेशन केलं आत्यांनी.
कॅन्सल केली ती. यांच्या घरी बसवायचं आता, मग त्याचा भाऊ बोलला नाही दुसरी घ्यायची बोलला, ठीक आहे मग. हा.
गणपती बाप्पा पण मस्त आहेत, लालबागचा राजा.
हा, मला तुला फोन केला आई सर नमस्कार रे.
तुला सांगतो मी, एक मूर्ती आवडली, अडीच कोटी होती, विचारलं किती, अकरा हजार.
डेकोरेशन पण मस्त केलं. हाय आता, अरे तुला बघायचं नाही का तुला स्वतःला युट्यूबवर व्हिडिओत नाही बघायचं तुला? आता अंशाला आता क्लासवर ना आणि चाललं त्याचं आईसोबत चर्चा, काय काय केलं क्लासमध्ये मी दोन तास, त्यांनी काहीतरी.
नंतर चाल.
आता
हे बघा आई, हा चेहरा जेवढा मासूम दिसतो तेवढा मासूम नाही बरं का, तो खूप खतरनाक आहे. हे बघा,
तोंड हात बाळा बाळा प्लीज.
अरे आधी माझ्या मणक्यात घ्या ते.
आता बाळा जवळ नाही, खाली कर.
पापड सगळ्या गोष्टीवर डचकतो.
हे नाही टाकणार मी. छान छान बोल ना, असं मस्त, असं लोकांना आवडलं पाहिजे असं बोल काहीतरी. तू ब्लॉग बघतो ना लोकांचे, लोकांचे लोकांचे ब्लॉग
नाही तुला दाखवणार नाही
नाही, बिलकुल
बघतोच ना तू?
आता मग तुमचे व्हिडिओ.
नाही.
का का नाही बघत?
मी फक्त एकाच माणसाचे ब्लॉग बघतो.
मला तर कोणाचे? कॅटू मामाचे?
तुझं तुझं तर बिलकुल नाही.
माझा नाही बघत? अरे गप, मला सांगितलं ना मम्मीने.
हा ए बरं नाही, आता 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 मग मी त्याला तुझे व्हिडिओ दाखवणारच नाही.
सौरव जोशी, सौरव जोशी.
ते पण आता मी कमी कमीत कमी बघ.
मस्त त्याला अंगठी दिली होती आणि रिपेअर करायला आणला.
मम्मी तर बोलली म्हणे आम्ही दोघंच जण बघतो म्हणे तुझे
हा, तुझे पण
सोबत
ब्लॉग.
बघतो ना आपण कधी कधी.
कधी कधीच बघतो का?
युट्यूबवर येत पण नाही तू, माहिती का?
<laughs> मग कुठे येतो?
हे पण युट्यूब किड्स आहे माझ्याकडे, त्याच्यावरती गाणे ब्लॉग सर्च केले ना,
असं लय भारी होत.
मग ते किट
अवी अवी ढाक अवी काय नाव आहे तुझं?
हा,
तू तू
बरोबर बोलला आता तू.
अवी
सांग, तू सांग.
आपला ट्रॅक्टर म्हणा, ट्रॅक्टर नीट करायला आला होता तो बाबा.
नाही, तू सांग आता काय आहे?
अरे ते
हा
आठव लवकर.
अंगठी त्याने ठेवली काढून, त्याला वाटलं ते आईने आणि खराब होईल, तिथं काढून ठेवली.
कुठलं ते काय?
तेजवी ब्लॉग्स
म्हाताऱ्याने नेली असेल.
हा,
हा बरोबर बरोबर.
तर टाकलं येत पण नाही.
सोन्याची.
आण बरं मोबाईल, टाक बरं, आपण बघूया.
अरे
चल टीव्हीवर.
मोबाईल नाही रे, टीव्हीवर.
त्याच हे ना, आम्हाला टेन्शन नाही.
टीव्हीवर येत नाही.
काय करतोय सांग ना मला. तू
बघ ना,
बघ रे, दिसते का तेजावी ब्लॉग त्याच्यामध्ये?
हातपाय धुवून आला
नवीन आलेला ब्लॉगर पण नाही बनवत रे तो, पण याच्यापेक्षा मोठा ब्लॉग बनवतो.
मग?
दोन मिनिटं चालू केला
हा ना?
संजय आजी,
का
कुठे चाललास?
संजय आजी, संजय आजी
फ्रेश होण्यासाठी चाललास तू? बरं जा हा पटकन ये.
पाच मिनिटात, दहा मिनिटात येतो, पाच मिनिटं.
हो चालेल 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 चालेल.
युट्यूबवरच बघतो आता आपण ती रील केली.
युट्यूब म्हणजे टीव्हीच युट्यूबवर.
ओके,
टीव्हीवर
ए sorry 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 sorry, <laughs> चुकीची गोष्ट ओपन केला.
इकडे पाय, बूट घालायला पाहतो.
अबे निघ ना
तोंडा तोंडा कोणती
त्याला हात लावायचं नाही, तसं नाही.
व्लॉग स्पेस दे ना. येस काय, सॉरी चुकलं तुझं, तू चुकीचं टाक, चुकीचं टाकतोय तू.
लावत नाही पण तुम्ही
दाखव हे बघ,
तेजवी, अबे तेजवी.
कोणीच नाही घेतलं पण त्याला. आता माझे काकू ते पण आले, त्यांनी पण नाही घेतलं. तो रडत असेल ना, काय घेणार आहे?
ए व्ही I S ना टाकायचा, व्ही आय टाक.
ते थोडंसं मोठं झालं का काही वाटत नाही, छोटं असलं का भीती वाटते.
हां पुढे स्पेस दे, स्पेस स्पेस
सांगितलं ना त्याला,
V L O G S V L O.
त्याला जायचं पीठ नाही सांगितलं. किती रिस्ट्रिक्शन दिले
हे बघ आलं बघ एक नंबरला.
याच्या वेळेस नाही यायला
सेन्सिटिव्ह स्किन असेल
अरे परत वेगळं टाकलास तू, थांब
तेला,
स्किन वेगळी असेल त्याची, सेन्सिटिव्ह असेल जास्त.
तेला याला आहे रगडाची. याच्या वेळेस
आता मस्त
कर ना सर्च.
सेन्सिटिव्ह
ते नाही ना, सर्च कर ना इथे.
मालिश चालू असेल आजी मला.
आजी नाही करत.
आता नाही ना,
आलं का?
आई
आलं का? हे बघ एक नंबरला हेच. हा मग
पाय दुखत आणि माझे मान उठतात बसता नाही.
सबस्क्राईब आहे ना ऑलरेडी?
फक्त आंघोळ आंघोळ नाही.
हम्म.
हां.
मामा आणि बाळा, बेबी छोटा.
आले आले आले. ऊन चमकते, ऊन चमकते, लाईट चमकते, लाईट लाईट चमकते बाळावर, लाईट चमकते, लाईट चमकते.
लाईट येते डोळ्यावर, लाईट. झोपतं परत उठतं, झोपतं परत उठतं.
मी आत्ताच आत्याकडे जाऊन आलो, सत्यनारायणची पूजा होती आणि ती दुसरी दाल बाटी बनवलेली आहे, चोरली मी इकडं. त्याच्याशी अजून तळते, तिचं झालं की आम्ही खाऊ.
जेवण झालंय आता आमचं. आता आम्ही चाललोय पुन्हा एकदा पत्ते खेळण्यासाठी चाललोय. जमा होतोय, वाजले पावणे दहा. आत्याकडनं आलो, जेवण वगैरे झालं, आता निघालोय. इकडे आम्ही निघालोय. रेडी? येस, चलो. एकच नंबर पत्ते आलेले मस्तच.
भूक लागली. टाइमपास झाला, खाल्ल्या खाल्ल्या आलो ना त्याच्यामुळं.
दा
टाइमपास म्हणून खेळतो बरं का आम्ही, नाही तर तुम्हाला वाटेल जुगार खेळू राहिले. वर्षातनं एकदाच खेळतो फक्त.
ते पण गणपतीच्याच वेळेस.
गण ते पण
गणपतीमध्ये सगळे एकत्र येतात त्याच्यामुळं.
नाही तर ते पण नाही.
बरं.
पण तू तर अविनाश रोज खेळतो ना?
कधी रोज खेळतो? हेच रोज खेळतात, हे रोज खेळतात इकडं पनवेल.
आता हे पण जातील, हे पण जाते आता पनवेलला परत. गणपतीसाठी आले गेले.
मी पण जाईल स्विगीला रोज.
हे बघा इथे गणपती बाप्पा. मागच्या वेळेस पण आम्ही खेळलो होतो. थोडं किती रे, दहा दिवस खेळलेलो ना,
हम्म, रोज खेळायचो तेव्हा चॉकलेटांवर चॉकलेटांवर
रोज खेळायचो. चॉकलेट तर पार्टी होती, पण पार्टी
हा.
काय भेटली नाही,
काय भेटलीच नाही
माझं दिसत पक्का
वर्ष झाला.
मागची मागच्या वर्षीची,
सांगेल पण
हम्म.
त्याच्यामुळे ह्या वर्षी विषय सोडून दिला.
माझं नाही नाव याच्यावर.
चॉकलेट पण सोडून दिले,
आलाय ना.
बघू.
ओनली पत्ते.
हा, मी टाकतोच नाही, व्हिडिओ आहे ना माझ्याकडे.
मस्त दालबट्टी खाऊन झालेली आहे. कशी होती अविनाश मग?
एक नंबर, एकच नंबर.
त्याची फेवरेट आहे अविनाशची.
हम्म, एकदम भारी.
तर आम्हाला स्पेशल तिकडची बायको शोधून द्या, आमच्याकडे हा नवरदेव आहे.
राजस्थानची, राजस्थानची ते भारी मस्त बनवता.
अच्छा, मला वाटलं खानदेशातली पाहिजे, नको का?
नाही, राजस्थानीच पाहिजे.
ओके, राजस्थानी असेल तर कोणी
ओरिजिनल तिथलं ना, राजस्थानचा आहे ना तो.
कोणी कॉन्टॅक्ट करा.
काय डाळ हा आहे ना, ते पूर्ण मस्त जाळामध्ये जाळा जाळात गोल गोल हे बनवता.
पकवान. हम्म, राजस्थानचा ओरिजिनल. ते काय करतात, पूर्ण जाळात असं त्यात आथरून देतात गौऱ्यांवर. हां, पण ते थोडं मातकट कचकच लागतं.
त्याला हा
हे आपण आहे ना
कोणाकडे मुलगी असेल तर सांगा.
राखीचं थोडं, राखीचं, हा ते राखीचं थोडं.
शिजवून घेतो ना.
इथे नवरदेव आहे आमच्याकडे. चार पाच वर्षांनी भेटली तरी चालेल, शोधून ठेवा.
पण मग शोधा.
हम्म.
शोधा म्हणजे शोधा.
तोपर्यंत तो थांबायला तयार आहे.
थांबायला तयार आहे ना.
भेटलीच एखादी तर मग करून टाकल काही प्रॉब्लेम.
नाही, त्याचं अजून वय नाही ना, त्याचं अजून वय नाही लग्नाचं, त्याच्यामुळं.
भेटलीच एखादी तर मग करून टाकल.
नाही तर कोणी.